नमस्कार, मी सुनील नारायण पाटील. अ, मी कृषी विभागात अ, कृषी पर्यवेक्षक या पदावर कार्यरत आहे. अ, आजकाल अ, सर्वांना वाटतं की सरकारी नोकरी फार सोपी आहे, पण अ, कामाच्या तणावामुळे अ, किंवा अ, कामाच्या तणावामुळे अ, अ, यामध्ये खूप ताण वाढले, अ, सरकारी नोकरीमध्ये सुद्धा खूप ताण वाढलेला आहे. तर हा ताण कमी करण्यासाठी अ, या कोर्सचा नक्कीच उपयोग होणार आहे. मला या कोर्सविषयी अ, मी या brahmakumaris संस्थे अ, का मागील वीस वर्षापासून अ, जुडलो आहे. डॉक्टर सोमनाथ वडनेरे यांनी मला या कोर्सविषयी अ, माहिती सांगितली आणि मी लगेच या कोर्सला प्रवेश घेतला. या कोर्सच्या अ, अ, प्रवेशामुळे प मा सरकारी कामामध्ये आपली कार्यक्षमता कशी वाढवता येईल यासाठी या कोर्सचा नक्कीच उपयोग होणार आहे. तसेच आता आपण पाहतो की अ, शेतकऱ्यांमध्ये सुद्धा आत्महत्या वाढलेल्या आहे. अ, नापिकी अ, किंवा नैसर्गिक आपत्तीचे संकट यामुळे शेतकरी चिंताग्रस्त होतो आणि त्यामुळे तो आत्महत्या करतो. परंतु या काउन्सिलिंग कोर्सच्या माध्यमातून आपण जर त्या शेतकऱ्याला अ, य- त्याचे समुपदेशन केले तर नक्कीच आपण त्यांना या अ, आत्महत्येपासून अ, परावृत्त करू शकू अ, आणि याचा आणि या कोर्सचा फायदा मी त्यासाठी करून घेणार आहे. अ, तसंच अ, माझ्याबरोबर जे सहकारी आहेत, ज्यांना कामाच्या चिंते कामाच्या तणावामुळे, ताणतणावामुळे अ, काही सहकारी व्यसनाधीन होतात, अ, अ, तर अशा लोकांचे सुद्धा मी समुपदेशन अ, करून अ, त्यांना त्यापासून परावृत्त केले आहे. तर अ, मी सर्व आमच्या अ, brahmakumaris संस्थेचे आणि अ, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे धन्यवाद अ, मानतो की मला या कोर्सला अ, त्यांनी एक चांगली अ, ज्ञानाची अ, अ, संपत्ती दिली. धन्यवाद.